हे स्वतः ब्लाऊज स्टिचिंग करत असाल तर तुम्ही विकत पेपर पॅटर्न का घेता? स्वतःचे पेपर पॅटर्न स्वतः काढा, स्वतः शिका. घ्यायचा आहे आतमध्ये अर्धा इंच घ्यायचे, मुंड्याचा आपण इथे आकार देणार आहोत. तर इथे मी काय करणार आहे, आतमध्ये आली आहे, इथे अर्धा इंच घेतले. आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे, गोल आकार द्यायचा आहे असा. त्याच्यानंतर बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. फोर टक्स पेपर पॅटर्नची सिरीज चालू आहे आपल्या चॅनलवरती. तर काल आपण बघितलं होतं की 28 इंच साईजचं फोर टक्स पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे. आज आपण बघणार आहोत 30 इंच साईजचं फोर टक्स पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे ते. जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन चेक करून घ्यायचा आहे. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस पण करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज राहणार आहेत आपल्या चॅनलवरती येणारे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या युट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. जसं की तुम्हाला माहिती आहे, फोर टक्स पेपर पॅटर्नची सिरीज आता सध्या आपल्या चॅनलवरती चालू झालेली आहे. त्यातलं एक पॅटर्न आपण काल शिकलो होतो, आता आज शिकणार आहोत आपण 30 इंच साईजचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे, जे की आपलं फोर टक्स राहणार आहे. याच्यामध्ये आपल्याला मुंडा किती घ्यायचा आहे, त्याच्यानंतर टक्स कशा पद्धतीने घ्यायचे आहे, टक्स वाढवायचे कसे आहेत, त्यानंतर शोल्डर किती इंचाचं घ्यायचं आहे, हे संपूर्ण काही अगदी डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बिलकुलही स्किप नाही करायचा आहे, पूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत, म्हणजे तुमच्या माइंडमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रश्न येणार नाही. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला. तर बघा, इथे मेजरमेंट घेतलेला आहे मी. उंची आहे आपली 12 इंच, छाती आहे 30, कमरघेर आहे 26 इंचाचं, पुढचा गळा आहे 6 इंच, मागचा गळा 9 इंचाचा घेणार आहोत आपण. शोल्डर 13 इंचाचा आहे, बाही आहे 4 इंचाची आणि दंडघेर आहे 11.5 इंच. याच्यामध्ये आपण बाहीचं पण कटिंग करणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, उंची घ्यायची आहे. उंची घेणार आहोत आपण 12 अधिक 1. तर बघा, आता इथे पॅटर्न काढण्यासाठी तर मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे हा असा, त्याची ओपन बाजू मी माझ्याकडे ठेवलेली आहे. इथे अगोदर मी लाईन आखून घेते एक एक, म्हणजे हा जो पेपर आहे ना माझा अनइक्वल आहे ना त्याच्यामुळे. तर बघा, इथे एक स्ट्रेट लाईन आखून घेते मी उभी उभी स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर आपल्याला इथे आडवी पण स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. आता घेणार आहोत आपण उंची. तर उंची आहे इथे आपली 12 इंच, 12 अधिक 1 करायचे आहे, 12 अधिक 1 होणार आहे 13. तर इथून मी सुरुवात करत आहे 12 अधिक 1 घ्यायला. तर इथे खाली पण एक लाईन आखून घ्यायची.
याच्यानंतर आपण काय करणार आहोत, इथे येणार आहोत. शोल्डर आहे आपलं 13चं. काल जसं आपण शोल्डरचं मेजरमेंट घेतलं होतं सेम तसंच करणार आहोत. 13 इंच शोल्डर आहे, त्याचे हाफ करणार आहोत. हाफ येणार आहे 6.5, त्याच्यामधून 1.5 इंच मायनस करणार आहोत. म्हणजे इथे आपण शोल्डर कितीचं घेणार आहोत, 5 इंचाचं. तर इथे आपलं शोल्डर आलेलं आहे 5 इंच. आता येत आहे मुंड्याचं सूत्र. तर मुंड्याचं सूत्र कसं काढायचं आहे ते बघूया. मुंड्याचं सूत्र काढण्यासाठी आपण चेस्टनुसार मुंड्याचं सूत्र काढणार आहोत. चेस्ट आपली किती आहे, म्हणजे छातीचं माप किती आहे, 30 इंच. तर बघा 30 भागिले 6 करायचे आहेत. उत्तर येत आहे आपलं 5 इंच. याच्यामध्ये मी प्लस करणार आहे, प्लस 0.50, अर्धा इंच प्लस करणार आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे 5.5 इंच. तर आपण आता इथे काय करणार आहोत, 5.5 इंचाचा मुंडा घेणार आहोत. तर मुंडा कसा घ्यायचा आहे, इथून इथून खाली घेणार आहे मी मुंडा 5.5, हे 5 आणि इथून येत आहे हे 5. हे बघा आता इथे 5 घेतले तर इथे पण 5 घेणार आहे आणि मग इथून मी लाईन आखून घेणार आहे. आता ही लाईन आखून झाल्यानंतर काय करणार आहोत आपण, इथे घडी घेणार आहोत. तर घडी पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. बघा 30 भागिले 4 करायचे आहे. उत्तर येत आहे आपलं 7.5 इंच. ठीक आहे, इथे घेणार आहे मी 7.5. हे 7.5 घेतले, त्याच्या पुढे घ्यायचे आहेत आपल्याला 1.5 इंच. लाईन आखून घेऊयात. इथे मोजताना इथून सुरुवात करायची आहे, लाईन आखताना इथून आखायची आहे. याच्यानंतर कमरघेरकडे येणार आहोत आपण. तर आपली जी कमरघेर आहे मेजरमेंट नुसार किती येते, 26 इंच. ठीक आहे, तर आता इथे 26चा चौथा भाग घेणार आहोत. 26 भागिले 4, उत्तर येत आहे 6.5. याच्यामध्ये आपण प्लस करणार आहोत 2.5 इंच. 1 इंच आपला येणार आहे टक्ससाठी आणि 1.5 इंच येणार आहे आपला मार्जिनसाठी. तर ते काय करणार आहे, अगोदर मी इथे 1 इंच प्लस करून घेणार आहे 6.5 मध्ये, म्हणजे 7.5 घेणार आहे आणि मग पुढे मी 1.5 इंच घेणार आहे. तर इथून इथेपर्यंत घेऊयात 7.5. हे बघा इथून इथपर्यंत घेतलेला आहे 7.5 आणि तिथून पुढे घेतलेला आहे 1.5. लाईन आखून घेऊया. आतला पॉइंट आतल्या पॉइंटला जोडायचा आहे, बाहेरचा पॉइंट बाहेर जोडायचा. आता इथे यायचं आहे, आतमध्ये अर्धा इंच घ्यायचे, मुंड्याचा आपण इथे आकार देणार आहोत. तर इथे मी काय करणार आहे, आतमध्ये आले आहे, इथे अर्धा इंच घेतले. यानंतर इथे पण अर्धा इंच उतार द्यायचा आहे.
आता कमी चेस्ट आहे आपली, तर त्याच्यामुळे मी गळ्याची जी रुंदी आहे ना ती कमीच घेणार आहे. तर इथे मी घेणार आहे 2 इंच गळ्याची रुंदी. गळ्याची उंची येते आपली 6, जिथे 6 आले आहे तिथून पुढे घेणार आहोत आपण 2.5. इथे पण तुम्ही 2.25 2 घेऊ शकताय. ठीक आहे, तुम्हाला जर कमी ब्रॉड हवा असेल तर तुम्ही त्या हिशोबाने करू शकताय. तर इथे मी घेतलेला आहे, खाली ब्रॉड घेतलेला आहे आणि वरती कमी घेतलेला आहे. म्हणजे इथे 2 घेतले, इथे 2.5 घेतले. माझा जो आकार आहे तो असा ब्रॉड येणार आहे. तर इथून हा असा आकार मी दिलेला आहे. आता काय करणार आहोत आपण, मुंढ्याकडे वळणार आहोत. ते इथून मी घेणार आहे 1 इंच. हे बघा, इथून घेतले आहे 1, त्याच्या पुढे जाणार आहोत आपण, इथे घेणार आहोत पाऊण. ठीक आहे, 0.75 इंच घेतले. आता याला आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे, गोल आकार द्यायचा आहे असा. त्याच्यानंतर बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. हा असा हा चौकोन आपला रेडी झाला की याच्यामध्ये आपण कोणतं पण पॅटर्न जे आहे ते टाकू शकतो, बरोबर. आता इथे आपल्याला 4 टक्स पॅटर्न घ्यायचा आहे. तर इथून मी घेणार आहे 2.5 इंच वरती, इथून घेणार आहे 2.5 इंच वरती. जिथे 2.5 घेतले आहे तिथून लाईन आखून घेऊया. ही लाईन आपली इथे आखून झाली आहे. आता हे 30 इंच चेस्ट साईज आहे, बरोबर. तर 30 इंचाचा 10वा भाग किती होतोय, 3 इंच. तर इथे मी घेणार आहे 3 इंच, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस पण करणार आहे. म्हणजे इथलं जे अंतर आहे ते किती येणार आहे, 3.5. तर अर्धा इंच का प्लस करायचे आहे, कारण की आपल्याला जेव्हा आपण इथे या साईडला आपण काच बटन पट्टी लावणार आहोत ना, तर ती आपली व्यवस्थित इथे आली पाहिजे. हुक लूप पट्टीसाठी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. तर इथून मी काय करणार आहे, पुन्हा वरती 1 इंच घेणार आहे. 1 इंच घेतले, इथे लाईन आखून घेऊया. इथे ही लाईन आखून घेतली. त्यानंतर इकडे 1.5 इंच घ्यायचे आहे, इकडे 1.5 घेतले, इकडे 1.5 घेतले. टेप बघा कसा पकडलेला आहे. या पॉइंट पासूनच आपल्याला तिघ पण पॉइंट जे आहेत सगळे घ्यायचे आहे. तर इथून मी घेतला आहे 1.5, त्यानंतर इथून मी घेतला आहे 1.5. ठीक आहे, त्यानंतर इथूनच पुढे जायचं आहे, 2.5 इंचाकडे आपल्याला वळायचं आहे. इथे घेतले आहे 2.5. ओके, आता हा पॉइंट इथे जोडायचा आहे, हा पॉइंट इथे जोडणार आहोत आपण. तर हा पॉइंट मी इथे जोडणार आहे, त्याच्यानंतर हा पॉइंट आपण इथे जोडणार आहोत. हे आपले 3 पॉइंट झाले. आता इथून वरती येणार आहोत आपण 1.5 इंच आणि हा पॉइंट इथे जोडणार आहोत. हे झालं आपलं 4 टक्सचं पॅटर्न. ठीक आहे, 30 इंच साईजसाठी. आता हे आपल्याला कटिंग पण करायचं आहे. तर कटिंग करताना इथून सुरुवात करेल मी, ही अशी, इथून ही अशी आणि ही अशी मी कटिंग करणार. ठीक आहे, तर कटिंग पण करून घेऊया लगेच.
इथे आता आपले डबल फोल्ड पेपर घेतल्यामुळे इथे मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट आपले निघालेले आहेत, लक्ष ठेवा. ठीक आहे, थोडासा पेपर जाड आहे, उरलेला पेपर साईडला ठेवूया. आता बघा इथे मी काय करणार आहे, हे अगोदर व्यवस्थित इथे ठेवून घेते असं, आणि हा जो पार्ट आहे हा इक्वल मध्ये मी कट करून घेते, म्हणजे हा इथला. तर बघा इथे हा कट करून घ्यायचा आहे इक्वल मध्ये. हा कट झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथून कटिंग करून घ्यायचं आहे. हे थोडंसं व्यवस्थित नव्हतं ना, ते व्यवस्थित मी इथे कट करून घेणार. आता मागचा आणि पुढचा पार्ट वेगवेगळा करूया. तर बघा हा आपला पुढचा पार्ट वेगळा करायचा, हा मागचा पार्ट झाला. ठीक आहे, हा आहे आपला मागचा पार्ट. आता हा पुढचा पार्ट आपण कटिंग करणार. तर इथे आपली एक गोष्ट राहिलेली आहे बघा, इथून 2.25 घ्यायचे, इथून पाऊण घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला क्रॉस पट्टी कटिंग करायला सोपं जाईल. आणि क्रॉस पट्टी आपली, क्रॉस पट्टी म्हणजे इथली आपली क्रॉसच असते. ठीक आहे, तर ती आपली राहिली आहे, ते आपण इथे करून घेऊया. तर बघा इथून 2.25 इंच घ्यायचे आहे आणि इथून 0.75 इंच घ्यायचे आहे आणि ही लाईन अशी आखून घ्यायची. आता हे झाल्यानंतर कट करूयात क्रॉस पट्टी. ही क्रॉस पट्टी इथून ही अशी कट करणार आहे. हे आपलं झालं. त्याच्यानंतर हा पुढचा गळा पण कट करायचा आहे. यानंतर पुढचा मुंढा कट करायचा आहे. सगळ्यात बेस्ट फिटिंग जी असेल ना ती ह्या फोर टक्स ब्लाऊजची असते. ठीक आहे, तर त्याच्यामुळे हे फोर टक्स ब्लाऊज जे आहे हे आपल्याला क्लासमध्ये पण सुरुवातीला शिकवलं जात असतं. तर बघा हे असं. आता इथून काय करणार आहे मी, याला जेव्हा पण आपल्याला कपड्यावरती कटिंग करायचं आहे तर त्यावेळेस काय करायचं आहे, हा पार्ट आपण असा ठेवणार आहोत, सरळ ठेवायचा आहे कपड्यावरती कटिंग करताना. हा पार्ट असा ठेवणार आहोत आणि इथे खाली आपल्याला 0.75 इंच मार्जिन देणं गरजेचं आहे. जेव्हा पण तुम्ही कपड्यावरती कटिंग कराल तेव्हा या वरच्या पार्टला इथून खालून 0.75 इंच मार्जिन देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ह्या पार्टला पण आपण 0.75 इंच मार्जिन देणार आहोत आणि ही जी आपण क्रॉस पट्टी कटिंग केली आहे हिला पण आपण इथून खालून 0.75 इंच मार्जिन देणार आहोत.
ठीक आहे, आता हा पुढचा पार्ट आपला रेडी झालेला आहे आणि हा आपला मागचा पार्ट रेडी झालेला आहे. ठीक आहे, याला गळा कसा कटिंग करायचा आहे तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये गळा वगैरे सगळं कटिंग करून मी तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा. आता हे तर आपलं झालेलं आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, 4 इंच साईजची बाही घेणार आहोत. बाहीची उंची आहे 4 इंच आणि बाहीचा दंडघेर आहे 11.5 इंच. हे बघा आपल्या मेजरमेंटनुसार. ठीक आहे, तर आता इथे 4 इंच साईजची बाही कशी कटिंग करायची आहे ते बघणार आहोत, ते पण बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी. तर इथे मी दुसरा एक पेपर घेतला आहे बघा, फोल्डिंगचा पेपर घेतला आहे. त्याची फोल्डिंगची बाजू अशी ठेवली आहे उभी आणि इथे मी काय करणार आहे, साईज आहे आपली बाहीची उंची आहे 4, याच्यामध्ये प्लस करणार आहे 1.5, म्हणजे आपली बाहीची उंची किती येईल 5.5. हे आपण बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी करत आहोत. बिना अस्तरचे जे ब्लाऊज असतो ना त्याच्यासाठी ही स्लीव्ज आपण कटिंग करत आहोत. याच्यानंतर दंडघेर आहे आपला 11.5. ठीक आहे, तर आता इथे उंची घेणार आहे मी. हा बघा, हा डबल फोल्ड पेपर घेतला आहे. हा असा फोल्डिंगची बाजू अशी ठेवली आहे आणि बंद बाजू अशी ठेवलेली आहे. ठीक आहे, खाली एक लाईन आखून घेते मी अगोदर स्ट्रेट, इथून ही अशी स्ट्रेट लाईन मी आखून घेतलेली आहे. आता इथे घेणार आहे वरती 5.5, 5.5 इथे घेतल्यानंतर आता हे 5.5 इंच बाही आहे, तर इथे आपण कॅप हाईट किती घेणार आहोत 2.25, कारण की जी बाही आहे आपली 4 इंचाची आहे. जे एक्स्ट्रा आहे हा आपला फोल्डिंगसाठी असणार आहे. 1 इंच आपण फोल्ड करणार आहोत, अर्धा इंच आपलं मार्जिन असणार आहे जोडण्यासाठी. आता इथे खाली येणार आहोत, खाली दंडघेर घ्यायचा आहे, तर 11.5 इंचाच्या आपण हाफ करणार आहोत. 11.5चे हाफ येणार आहेत आपले 5.75 इंच, तर इथे मी घेणार आहे 5.75, तिथून पुढे घेणार आहे 1.5, हे घेतले आहे 1.5. ठीक आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये अलग अलग मेथड तुम्हाला दाखवली जाणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला एकदम व्यवस्थित बघायचा आहे. ठीक आहे, एकच मेथडवरती रट्टा नाही मारत आहोत आपण, तर त्याच्यामुळे व्यवस्थित म्हणजे सगळ्या मेथड आपल्याला आले पाहिजेत. आणि तुम्ही जर स्वतःचे क्लासेस ओपन करणार असाल ना तर तुम्ही ह्या मेथडचा वापर करून ओपन करू शकताय. आता इथे पुढे जायचं आहे आपल्याला, इथून घेणार आहे 2.25 इंच, 2.25 इंच घेतले. आता इथे लाईन आखून घ्यायची आहे.
ही लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर ही जी कॅप हाईट घेतली होती आपण याच्यावरती एक लाईन आखून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून घडी घ्यायची आहे. तर घडी किती घेणार आहोत आपण, 30 इंच आपलं चेस्ट आहे, 30 इंच आपली चेस्ट आहे, 30चा चौथा भाग घेणार आहोत. तर 30चा चौथा भाग आपण मगाशी काढला होता, तो किती आला होता, 7.5. तर इथे मी घडी घेणार आहे 7.5. ही अशी टेप बघा कसा पकडला आहे, हा असा पकडलेला आहे. इथे मी 7.5 इंच घेतले आणि इथून पुढे जाणार आहोत आपण 1.5 इंच. हे 1.5 इंच घेतल्यानंतर आतला पॉइंट आतल्या रेषेला द्यायचा आहे, बाहेरचा पॉइंट बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. आता इथे काय करणार आहोत आपण, इथे हलकासा कर्व शेप देणार आहोत आणि हा राऊंड देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा इंच खाली यायचा आहे. हे बघा, अर्धा ते 0.75 इंच तुम्ही येऊ शकता खाली. आणि इथून हा जो पॉइंट आपण घेतला होता 2.25चा, त्याच्या मध्य सेंटर पासून सुरुवात करणार आहोत आपण हा दुसरा आकार द्यायला आणि हा बाहीचा आपण इथे दुसरा आकार पण देऊन घेणार आहोत. अगदी सिंपल असतं, ठीक आहे. फक्त आपल्याला व्यवस्थित प्रॅक्टिस करणं गरजेचं असतं. आता इथे कटिंग करूयात. तर हे तर झालं आपलं. आता याला आपण ओपन करणार आहोत. हे ओपन करून घेऊया आणि जो पुढचा आकार आहे तो कट करूया. पुढचा आकार एकाच बाजूला असतो, त्यामुळे बाही ओपन करायची आणि मग पुढचा आकार कट करायचा. तर बघा, आज आपण 30 इंच साईजचं 4 टक्स पेपर पॅटर्न शिकलो आहोत. याच्यामध्ये बॅक पार्ट आहे, हा वाला बॅक पार्ट आहे, त्याच्यानंतर हा वाला फ्रंट पार्ट आहे. याला आपल्याला जेव्हा आपण कपड्यावरती कटिंग करायची तेव्हा 0.75 इंचावरती मार्जिन देणं आवश्यक आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ही क्रॉस पट्टी आहे, क्रॉस पट्टीला पण आपल्याला खालून 0.75 इंच मार्जिन देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर ही आहे आपली स्लीव्स, ठीक आहे. हा जो खालचा पार्ट होता हा आपला कटिंग करायचा राहिला आहे, आपण मी इथे कटिंग करून घेतो. आणि हे झालेलं आहे आपलं 30 इंच साईजचं 4 टक्स पॅटर्न. तर आलं लक्षात तुमच्या की 30 इंच साईजचं पॅटर्न जे आहे 4 टक्स ब्लाऊजचं ते कसं काढायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ती जी मेथड आहे, जे जे काही मी सांगत आहे ते तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायचं आहे. तर बघा, आज आपण बघितलं आहे 30 इंच साईज. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 32 इंच साईजचं पॅटर्न, हेच 4 टक्स, कारण की आपली पूर्ण सिरीज असणार आहे ही 28 ते 50 छातीपर्यंतची.
ठीक आहे, म्हणजे 28 ते 50 छातीचं जे काही मेजरमेंट असतं ना त्याची पूर्ण सिरीज मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर त्याच्यामुळे उद्याच आपण व्हिडिओ बघायला बिलकुलही स्किप नाही करायचं आहे. रोज आपले दुपारी हे व्हिडिओ येणार आहेत आणि रोजच्या रोज आपल्याला हे जे व्हिडिओ आहेत हे बिलकुल स्किप न करता बघायचे आहेत. म्हणजे तुम्हाला पेपर पॅटर्न विकत घेण्याची गरज नाही. माझे असं म्हणणं आहे की जर तुम्ही स्वतः ब्लाऊज स्टिचिंग करत असाल तर तुम्ही विकत पेपर पॅटर्न का घेता? स्वतःचे पेपर पॅटर्न स्वतः काढा, स्वतः शिका. कारण की विकत पेपर पॅटर्न घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन द्या, अर्धा इंच कमी करा, इकडे फोल्ड करा, इकडे परत वाढवा, हे सगळ्या गोष्टी असतात. तर जर आपल्याला स्वतःला काढता यायला लागलं तर आपल्याला या सगळ्या झंझटीपासून मुक्ती मिळत असते. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 32 इंच साईजचं जे 4 टक्स पेपर पॅटर्न आहे ते कसं काढायचं आहे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटलाच असेल नक्कीच. तर जर युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक पण करायला विसरू नका आणि कमेंट पण करा की येणाऱ्या आपल्या अजून काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे, म्हणजे त्या पद्धतीनुसार आम्ही तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करणार आहोत. ठीक आहे, आणि मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. ओके, तर चला मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.